जमलेला सर्व माझा समाज बांधव, सर्व आदिवासी बांधव, मला खरं तर या ठिकाणी येण्याचा योगदान आला ते माझे लाडके मित्र आदरणीय नारायण साहेब डामसे साहेब. जुन्नर तालुक्यामध्ये 2-4 कार्यक्रम होते, परंतु साहेबांचा फोन आला आणि हे वादळ शिवनेरी किल्ल्याकडून कोकणाच्या दिशेने कर्जतला पोहोचलं. माझ्यासोबत आले आमचे मित्र आदरणीय मारुती साहेब, वायासाहेब असतील, मेने गुरुजी असतील, माझे बॉडीगार्ड असतील. मित्रांनो, आपण कशाला जमलोय? गेल्या वर्षभरापासून आलं आरक्षण, गेलं आरक्षण, गेलं आरक्षण, अशा प्रकारचं ह्या नालायक सरकारने आपली छळवणूक केली म्हणून मी निषेध करतो. या मुख्यमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मंत्रालयाच्या समोर आम्ही सर्व आजी माजी आमदार, आदिवासी 26 आमदार, आदरणीय मधुकररावजी पिचड आपला आजी मंत्री गावी साहेब, सर्व मंत्री आम्ही त्या ठिकाणी डामसे साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते होते. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी फसवलं. तुमच्या मान्य मंजूर करतो, उपोषण उठवा. उपोषण उठवलं. गांधी मार्गाने उपोषण चालू होता गांधी पुतळ्याच्या जवळ आणि मुख्यमंत्र्याच्या समोर सर्व मंडळी त्या ठिकाणी बसली होती. हा फेक्या मुख्यमंत्री आहे, फेक्या. तुम्हाला आदिवासी भाषा समजते का? फेक्या. आपण याला काहीतरी फेकली, गुरांकडे गेलो ना आपण, लोक म्हणतात काहीतरी फेकली बघा ना. त्याची मुळात गुरात गेली होती कुणाच्या वावरात, यानं फेकली. तशी या मुख्यमंत्र्यांना फेकली. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, मोबाईलवर सर्वांनी पाहिलं असेल, परवाला आम्ही कल्याण नगर हायवे अडवला, रस्ता रोको आंदोलन, 5 किलोमीटर रस्ता बंद केला, 5 किलोमीटर. आणि काही कार्यकर्ते घेऊन मी शिवनेर किल्ल्यावर गेलो. शिवनेर किल्ल्यावर कशाला गेलो? ज्या आपल्या आदिवासी बांधवांची 1600 आदिवासींची कत्तल झाली, 1600 आदिवासी त्या किल्ल्याच्या पायथ्याशी मारले गेले, त्यांचं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही शिवनेरच्या किल्ल्याने आम्ही तिकडे निघालो. पोलीसवाले दांडकू घेऊन आले. त्या पोलिसांना आम्ही सांगितलं, अरे बाबांनो, तुमच्याकडे दांडकी आहे, पण आमच्याकडे दगड आहेत का?
दांडका मारायला जवळ आलो मारता येतं, लांबून नाही मारता येत. पण दगड मात्र नेम धरून डोक्षात हाणू शकतो. आणि म्हणून ही आमच्या आदिवासींची जात आहे. आता कोणीतरी म्हणताय धनगर, धनगर आणि धनगर, त्यांचा ना आपला काहीच संबंध नाही. त्यांना मासा धरता आलं तर ते आदिवासी, त्यांना खेकड गिरवता आली तर ते आदिवासी. त्या भोसडीच्यांना काहीच येत नाही. तो कोणी एक पडवळकर शेंबडा झाला, त्या शेंबड्याला काय माहिती? आता मगाशी माझ्या महिला भगिनी या ठिकाणी डान्स करत होत्या, ते गाणं म्हणत होते, योजना आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. म्हणून त्या पडवळकरला काय माहिती का शेंबड्याला? अरे म्हणा शेंबड्या, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर भेट या माझ्या मित्रांना, भेट. आम्ही साप कसा मारतो जंगलात गेलो, ठेचून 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 मारू. आपल्या आदिवासींच्या रक्तामध्ये बंड आहे. राया ठाकरेंनी बंड केला, नाग्या कातकऱ्यांनी बंड केला, राघोजी भांगरेने बंड केला. अरे बंड हे आपलं रक्त आहे, बंड हे आपलं रक्त आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता हातायचं नाही. या ठिकाणी मला या ठिकाणी मगाशी एक पत्र वाचायला भेटलं, आमदार साहेबांनी पत्र दिलंय. अहो आमदार साहेब, आमचा जीव जायला लागलाय आणि तुमचं पत्र आता शाबास रे फकड्या. अरे आमच्या मताची गरज आहे तुम्हाला एक महिन्याला, आणि आताची पत्र बरं नाही झालं, मत मोजणी झाली दिलं. आणि म्हणून आमदार साहेब तुम्हाला धन्यवाद, पण तुम्ही येळेत यायला पाहिजे, आमदारांनी मोर्चा काढायला पाहिजे, आमदारांनी सांगायला पाहिजे, ज्या आदिवासी बांधवांच्या मतावर मी आमदार झालोय त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहे? काल त्यांनी रोजंदारी आपल्या पेशावरती चालू केली. अरे प्रत्येक गावामध्ये जागा रिक्त आहे, शाळेचा शिक्षक नाही, दवाखान्याचा नर्स नाही, दवाखान्याचा डॉक्टर नाही, डॉक्टराचा शिपाई नाही. आ तुमच्या आईला लेखानं आता आमच्याची आहे. तुमचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, तुमची मुदत आता 13 तारखेला संपणार आहे. आणि मग तुम्ही आमच्याकडे भीक मागा येणार आहे. मी परत येणार आहे इकडे, परत येणार. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला.
कोकणामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. इथं मी गरम झालोय, तुम्ही गरम झाले, खुशी खुशी. आपण एवढ्या उन्हामध्ये माझ्या माय माऊलींना, खाली पाणी आहे, खाली चिखल आहे. धामचे साहेब, धामचे साहेब, तुम्हाला सलाम आहे, तुम्हाला सलाम आहे. मी शिवनेरीचा शिलेदार म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये आमदारकीला इच्छुक आहे आणि 1 लाख मतदान आपल्या आदिवासींचं आहे. किती? 1 लाख.
लांडे साहब, तुम आगे बढ़ो! लांडे साहेब, तुम आगे बढ़ो!
आपल्याला कुणाच्या पैशाची गरज नाही. मी फोन पे अकाउंट खोलणार आहे. प्रत्येक जण मला एक एक रुपया पाठवा. मला डिझेल पुरतं, फक्त डिझेल पुरतं. हे वादळ तुमचं खूप गरम झाले. त्या दिवशी मंत्रालयामध्ये, अरे लाज वाटली पाहिजे सरकारला. या महाराष्ट्राचा विधिमंडळाचा उपाध्यक्ष उड्या मारतोय, त्याचा प्राण गेला असतं, त्याच्या बायका पोरांनी, त्याच्या परपंचातील लोकांनी कोणाकडे पाहिलं असतो? तर या सरकारला अक्कल नाही. कोण तो राज ठाकरे म्हणतो सर्कस खेळत होता. अरे काय टिंगल्या करता? पण मी जाहीरपणे सांगतो, जर आमच्या आदिवासी समाजाला कोणी दुखवाल ना, दुखवाल ना, सर्वजण मुठ्या वर हात करा, मुठ्या. कशी ताकद आहे आपली? हा झाडा खालचे एक कॅमेरावाला कॅमेरा मारे, मला ह्या मुख्यमंत्र्याला पाठवू दे साल्याला. आवळा मुठी, आवळा मुठी. हे मित्रांनो, आवाज जाऊ द्या मुख्यमंत्र्याला. मी पुढे म्हणतो, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे बघता काय? जाऊन दे आता, त्यांना मुठी पाहिली असते. माझ्या मोबाईलला लाईव्ह चालू आहे मंत्रालयात. मी आलो म्हणजे कॅमेरा आला, मी आलो म्हणजे दांडका आला, मी आलो म्हणजे बॉडीगार्ड. बॉडीगार्ड आपल्याला गेले. ही एक धडाक मारली ना, तोंड पुढे राहतच नाही. सपाट, परत मारायची गरज नाही, परत मारायची गरज नाही. पण मित्रांनो, मी फार खुशी खुशी आहे. आज का खुशी आहे? आज कर्जत तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आज पाण्यामध्ये माणसं उभी राहिले. खाली पाणी, वर ऊन आहे, उन्हाचे चटके बसतात. पण आता माझी बॅटरी चार्जिंग झाली, मला ऊनच लागत नाही.
मला ऊर्जा आला, डोक्यावर टोपी आहे. काय टोपीवर नाव आहे? आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिलं, ती घटना बदलण्याचा अधिकार या महाराष्ट्र सरकारला नाही आणि केंद्र सरकारला नाही. पण उगीच आव्हान निवडणूक आली का आलं आरक्षण, निवडणूक गेली का गेलं आरक्षण. म्हणून या महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांना माझा इशारा आहे, प्रत्येक आमदारांनी जो जो आमदार आदिवासी मताने निवडून येतोय त्या त्या आमदारांनी 8 दिवसापुरता का होईना पण राजीनामा दिला पाहिजे, अशी माझी मागणी. म्हणजे तरी मुख्यमंत्र्याचे काम उघडतील तो झापडे अशी दाढी चोळतो, काय नाही काय नाही काय नाही, काय दाढी चोळतो दादा, इथं आम्ही मरायला लागलोय, वरून ऊन आहे, खाली पाणी साचलंय आणि तुम्ही आपलं हा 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 हा. आणि म्हणून मित्रांनो घाबरू नका, हे वादळ तुमच्या पाठीशी आहे. म्हशीच्या बाजारला मी दरवर्षी येतोय, खाली नदीकडे माझी कणत असते, डीजे बीजे असतो, जेवण असतो, खुशी खुशी. फक्त माझा गरीब बळराजा जो शेतकरी असतो ते बैला इकडे सक्ती येतात आणि त्यांच्या संरक्षणासाठी मी असतो. डामसे साहेब, डामसे साहेब तुम्ही कमी पडू नका हो, हे वादळ तुमच्या पाठीशी आहे. वादळाचं थोडं पैसे कमी आहेत, नाही तर वादळ कमी नाही, पण आहे डामसे साहेब. डामसे साहेब मला काय ना काय टिंब टिंब करते, माझी जनता पण करेल. म्हणून मित्रांनो आम्ही बरेचसे मोर्चे काढलेत. मी पुण्याला गेलो, बनकर फाटा, शिवनेर किल्ला. आज मी या ठिकाणी खरं तुमचं मला दर्शन झालं. इकडे पाहतोय मी मोठ्या मोठ्या देवी पुढं मोठ्या कटाव तो आपल्या मोर्चाचा एकही नाही. यांना का मरी आले का आपल्या लावायला मरी आले? म्हणून इथून पुढं तुम्ही आणि आपण शपथ खायचे. महाराष्ट्रामधले आपले 26 आमदार आहेत, पण ते 26 आमदार सोडून सुद्धा ते 26 राखीव आहेत, पण 50 आमदार पाडण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये आहे, समाजामध्ये आहे. जोरदार. अरे मित्रा, तू वादळात आहे बोल, मी कंटाळत नाही. जागा
आदिवासी जागा हो.
अनुसूचित क्षेत्रातील किती आणले हो, किती किती आपण करतोय बघा. मी एक कार्यकर्ता आहे, मी पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री होतो. मला एकदा मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, मला फोन आला, म्हणलं त्या अध्यक्षाचे काम करून टाका. म्हणलं तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, मी पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री आहे, तुम्ही तिकडेच झक मारायची, मला नाही फोन करायचा. पण मी आता कदाचित मित्र आमदार झालो ना, तुम्ही मला रोज टीव्ही पाहाल.
टीव्हीवर पाहाल. कशासाठी पाहाल? आंदोलन करताना. आणि म्हणून मी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहो. खूप ऊन झालंय, बोलण्यासारखं खूप आहे, पण मित्रांनो, तुम्हाला आणि मला, तुम्ही बऱ्यापैकी ज्यांना शक्य होईल त्यांनी माझ्या प्रचाराला येते. जाऊ दे ना. अरे, हे वादळ आमदार झालं ना, ते महाराष्ट्राचे प्रश्न मांडले. कुठले? महाराष्ट्राचे. आता उन्हात उभा राहून मोर्चा काढण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. हे आदिवासी वादळ मंत्रालयामध्ये त्यांना धडा शिकवील, अशा प्रकारचं माझं खरं तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आव्हान आहे. आणि म्हणून या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते, याला म्हणतात आदिवासी. इकडे हो. या आमच्या बाबाला म्हणतात आदिवासी. आता हे धनगर म्हणतात भोसडीचं, आम्ही आदिवासी. त्या फडकीमध्ये आपला जन्म झालाय. ती फडकी आहे ना, माझी आई म्हणायची, "बाळा, तुझ्या गाडीला फडकीचा झेंडा लाव, त्या पक्षाचा लावूच नको." माझ्या आईचं आता 95 वर्ष वय. पण ती म्हणायची, "बाळा, फडकीची मखमल, फडकीचा झेंडा." कारण पहिल्या जुन्या आया बहिणी आहेत ना, फडकी फाडायची आणि बाळोता करायची आणि त्या बाळोत्यामध्ये आपली लहान मुलं उभायची. आणि आता निघाले दवाखाना, शिजीर. ओरिजिनल जर म्हटला तर आपला फडकीचा बाळोता. आणि म्हणून वेळ बराचसा झालाय, पण मित्रांनो, ही वेळ थांबण्याची नाही. जर अजून त्यांच्याकडे 7-8 दिवस आहेत, त्यांनी ते टेम्पररी काय काढले ना GR, त्यांनी ते GR बदलावा आणि आपलं आरक्षण हक्काचं आहे. धनगड आणि धनगर यांचा आणि आपला कवडीचाही संबंध नाही. त्यांनी आपली भाषा बोलावी तर त्यांना आपण म्हणलं आता एक काही थोडंच आहे, पण त्याला आदिवासीचं रक्त लागतं. आणि म्हणून तुम्ही खूप उन्हातान्हामध्ये 2 तास या ठिकाणी रॅली काढले. मी तुम्हाला खरं तर कोकणवासियांना मी सलाम करेल. 3 तास तुम्ही आज रॅलीमध्ये आहात. एवढी गरम वातावरण असताना, वातावरण गरम म्हणजे गरम झालं हो. पण हटायचं नाही. तुम्ही आम्ही सर्वांनी एक मोठी गोष्ट करा, थोडंसं आळत या हो, झाडाखाली मंडळी तिकडे बसले ते बाबांनो, इकडे या, इकडे या मित्रांनो, वर तरी हात करा. आपण एक मुख्यमंत्र्यांना, माझा लाईव्ह चालू आहे, लाईव्ह, त्यांच्या जाऊ दे निरोप. धनगर हटाव! आवाज मोठ्याना, धनगर हटाव!
आदिवासी बचाव!
धनगर हटाव!
आदिवासी बचाव!
या सरकारचं करायचं काय? अरे आवाज त्याला ऐकू दे ना त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं खाली डोकं वरती पाय. धन्यवाद. मुठी आवळा, मुठी आवळा. आता ह्या मुठीमध्ये काय आहे माहितीये का? झाकली मूठ 1.25 लाख. कोणाला सांगायचं नाही बरं का. कोणी ऐकल, कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं तुम्हाला फोनवर सांगेल बरं का. व्हॉट्सअप कॉल सांगेल, व्हॉट्सअप कॉल, म्हणजे कोणालाच कळणार नाही. अशा प्रकारचा खुशी खुशी आजचा मेळावा. मी खूप आनंदी आहे. माझ्या माता भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर उपस्थित आहे. हे बघा माता भगिनी, आपण भाकरी कशाला लाटितो? लाटण्या. एकदा लाटणं हातात घेतला का एका हातात लाटणं आणि एका हातात पळपूट. लाटण्याना ढोपसायचा आणि पळपुटाना डोक्यात घालायचं, परत येणारच नाही. ही वेळ आपल्यावर आलेला आहे मित्रांनो. आपली ताकद दाखवून द्यायची म्हणून आपण एवढं भडक भाषण करतो. एखाद्या वेळा मी कधी घाबरत नाही. मेलेला कोंबडा कधी घाबरत आहे का? कोंबडा एकदा आरायचा ठरला, त्या पाठीखाली झाला, पाठीखाली झाका, कणगीत झाका, कुठे झाका, त्या 3 वाजले आणि पार झाले का ते आरणारच आहे. मग आता 50 वर्ष आदिवासी बांधवांना पाठीखाली झाकले. आता एकदा आपली पार झाली का आरायचीच आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे लांब लांबून मंडळी आले, सर्वांनी व्यवस्थित जा. मी खाली आल्यानंतर मला सगळे माझ्या निवेदन द्यायचं आहे त्या ठिकाणी. मी सगळ्या कोण आले निवेदन घ्या? शिष्टमंडळाने इकडे टेजवर या, लोकांच्या समोर आम्हाला बघू द्या. आहेत. तर आपण सर्वांनी घरी जायचंय, खूप ऊन झालंय, थांबायचंय. संयोजकांचा आदेश आल्याशिवाय जायचं नाही. आणि मला सर्वांसाठी, सर्वांसाठी, सर्वांच्या मला बरोबर फोटो.